Welcome back to NB English Academy. मी प्राध्यापक बालाजी सर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो. तो टॉपिक म्हणजे मस्टचा उपयोग. तर चला मित्रांनो, आज आपण शिकूया या ठिकाणी मस्टचा उपयोग वाक्यात कशा पद्धतीने केला जातो आपण इथे पाहणार आहोत. मस्टचा उपयोग. ओके, हे पहा मस्टचा उपयोग. MUST म्हणजे एखादी क्रिया झालीच पाहिजे या अर्थाने आपण वाक्यामध्ये वापरत असतो. एखादी क्रिया झालीच पाहिजे, जसं आपण म्हणतोय की मी अभ्यास केलोच पाहिजे, ती शाळेला गेलीच पाहिजे, ती इंग्रजी बोललीच पाहिजे, तो फ्रूट्स खाल्लाच पाहिजे. ओके, अशा प्रकारचे वाक्यरचना आपण मराठीमध्ये दैनंदिन व्यवहारामध्ये रोज बोलत असतो आणि तेच वाक्यरचना इंग्लिशमध्ये कसं करायचं, कसं बनवायचं आपण या ठिकाणी शिकतो आहे. तर चला मित्रांनो, पाहूया मस्टचा उपयोग कशा पद्धतीने वाक्यात केला जातो. पहा, आय पासून पूर्णपणे निधू आणि नैतिक पर्यंत सगळीकडे I must मस्टच वापरायचा आहे. याच्यानंतर क्रियापदांचा पहिला फॉर्म आपण वापरतोय, I must write a story. हे पहा, याचा अर्थ असा होतो की मी कथा लिहिलोच पाहिजे, मी कथा लिहिलोच पाहिजे. ओके, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या वाक्यांचा अर्थ केला जातो. पहा, या ठिकाणी आपण पाहतोय की थर्ड पर्सन सिंग्युलर असेल किंवा अजून कोणी असेल, या ठिकाणी मस्टचाच वापर केला जातो. हे पहा, इथे एक मी लिहिणार आहे, Nidhu must play cricket. हे पहा, निधू क्रिकेट खेळलीच पाहिजे असं या वाक्याचा अर्थ या ठिकाणी केला जातो. कुठलाही सब्जेक्ट घ्या, अशा पद्धतीने इथे अर्थ काढावा लागतो. ओके, तर चला, हे जे वाक्यरचना आपण पाहतोय की निधू MUST प्ले क्रिकेट, या वाक्याचा अर्थ होतोय की निधू क्रिकेट खेळलीच पाहिजे. मग आता या वाक्याचा प्रश्न करत असताना मात्र की निधू क्रिकेट खेळलीच पाहिजे का, असं करण्यासाठी वाक्यामधून मस्टला वाक्यांच्या सुरुवातीला घ्यायचं आणि मग बाकीचं जी रचना आहे जशास तसं आपण या ठिकाणी लिहितो आहे. MUST Nidhu play cricket म्हणजे निधू क्रिकेट खेळलीच पाहिजे का, असं या वाक्याचा अर्थ केला जातो. निगेटिव्ह साठी कसं होणार मग, Nidhu must not play cricket म्हणजे निधू क्रिकेट खेळता कामा नये असं या वाक्याचा अर्थ या ठिकाणी केला जातो. निधू क्रिकेट खेळता कामा नये. पुन्हा याचा नकारार्थी प्रश्नार्थ करण्यासाठी must Nidhu not play cricket, म्हणजे नीधू क्रिकेट खेळता कामा नये का, असं या वाक्यांचा अर्थ या ठिकाणी आपण केला जातो. ओके, समजते का? अशा पद्धतीने आपण एकाचे चार वाक्य बनवलेले आहे. Nidhu must play cricket, must Nidhu play cricket, Nidhu must not play cricket, must Nidhu not play cricket, अशा पद्धतीचे वाक्यरचना आपण या ठिकाणी बनवलेला आहे. म्हणजे वाक्यामध्ये एखादी क्रिया झालीच पाहिजे हे बनवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण इथे काय केलं, मस्टचा उपयोग केलेला आहे. ओके, चला एक वाक्यरचना या ठिकाणी सांगतोय, पहा. Naitik must sing a song. तर चला एक वाक्य मी या ठिकाणी दिलेला आहे, एक सेंटेन्स मी दिलेला आहे, तर सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. जो सेंटेन्स मी या ठिकाणी आपल्यासमोर दिलेला आहे हे वाला सेंटेन्स, या सेंटेन्सचे या वाक्यांचे अशा पद्धतीचे चार प्रकार तुम्हाला लिहून कमेंट्स बॉक्समध्ये कळवायचे आहेत आणि याचा मराठी मिनिंग काय होतो हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण काय सांगितलं, नीतू MUST प्ले क्रिकेट म्हणजे नीतू क्रिकेट खेळलीच पाहिजे या अर्थाने आपण हे वाक्यरचना या ठिकाणी बनवलेलं आहे. म्हणजे कसं होणार, एखादी क्रिया झालीच पाहिजे याच्याच साठी आपण इथे मस्टचा वापर केलेलो आहे. ओके, समजते ना? बिलकुल समजतं. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं शिकवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. ओके, चला आता एक वाक्यरचना मी सांगितलेलं आहे, शेवटचं वाक्य आहे की Naitik must sing a song, म्हणजे याचा अर्थ काय होतो आणि याचे चार प्रकार कसे बनवले जातात हे तुम्हाला लिहून कमेंट्स बॉक्समध्ये सेंड करायचं आहे आणि निश्चितपणे आम्ही त्या तुम्ही पाठवलेल्या प्रश्नाचं, पाठवलेल्या वाक्यांचं उत्तर आम्ही देण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, एकदा स्क्रीनशॉट घ्या. Good good. Okay, आणि अशाच पद्धतीचे हजारो वाक्ये मस्टचा वापर करून तुम्हाला बनवायचे आहेत आणि शिकायचे आहे. आपल्या मित्रांना, परिवारांना आणि नातेवाईकांना एकदम फ्लुएंट इंग्लिशमध्ये टॉकिंग करायचं आहे. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन येऊ. तोपर्यंत या व्हिडिओचा सविस्तर अभ्यास करा. तोपर्यंत थांबूया. Thank you.